सोफा सेट मी आता तुम्हाला दाखवणार आहे. हे 360 अंश कोरलेले युनिट आहे. सर्व बाजूंनी पूर्णपणे कोरलेले. मी तुम्हाला सर्व कोनातून एक एक करून तुकडे दाखवतो. त्याआधी आपण डिझाईनबद्दलच बोलू. हा क्लासिक राजवाडी किंवा शाही सेट आहे आणि बहुतेक वेळा हे चित्र तुम्हाला गुगलवर सापडेल. परंतु वास्तविक युनिट शोधणे खूप कठीण आहे, कारण असे बरेच लोक आहेत जे या प्रकारचे युनिट बनवू शकतात, कारण त्यासाठी खूप काम करावे लागते. कोरीव काम, फिटिंग आणि हे जड लाकूड जे या सेटमध्ये वापरले आहे. या संचाचा वरचा भाग 3 इंच जाडीचा, 3 इंच घन लाकडाचा आहे. मागील बाजू सुमारे 2.5 इंच आहे आणि सर्वत्र तुम्हाला खूप जड लाकडाचा भाग वापरलेला दिसेल. तर ते नियमित नाही, 1.5 किंवा 2 इंच जास्त आहे आणि पुन्हा सर्व बाजूंनी कोरलेले आहे, जे मी तुम्हाला थोड्या वेळाने दाखवेन. पायाचा भाग पाहता ती क्लासिक राजस्थानी शैली आहे. राजस्थानी फर्निचर वापरल्या जाणाऱ्या राजवाड्याच्या शैलीत अशा प्रकारचा सेटअप तुम्हाला तिथे दिसेल. या संचातील काम जरी फार जड नक्षीकाम केलेले नसले तरी सूक्ष्म कोरीव काम आहे, हलके कोरीव काम आहे, परंतु अशी रचना अगदी शास्त्रीय आहे. युनिटचा आकार येथे आपण पाहू शकता की तो फुललेला आकार आहे आणि त्याच्या पायाचा प्रकार वेगळा आहे आणि नंतर कोरीव भाग आहे. आता मी तुम्हाला सर्व बाजूंनी युनिट दाखवतो. हे एक जड युनिट आहे कारण घन लाकूड युनिट आणि येथे मागील भाग आहे. सर्व बाजूंनी कोरीव काम. आता हे खरोखर कसे कार्य करते? जेव्हा तुमच्याकडे खोलीच्या मध्यभागी एक सेटअप असेल तेव्हा काय होते? मिडल, माझा अर्थ अगदी मधला असा नाही, म्हणजे तुम्हाला सर्व साइट्सवरून कुठे प्रवेश आहे किंवा कोणीतरी सर्व साइटवरून युनिट पाहू शकते. त्या प्रकरणांमध्ये पूर्ण कोरलेले सेट खरोखर छान आहे. मी तुम्हाला याआधी अनेक दुहेरी कोरीव एके दाखवली आहेत आणि त्याच मालिकेत ही एके आहे. आणि या शाही किंवा राजवाडी शैलीत मी तुम्हाला आणखी एक सेट आधी दाखवला आहे, तो म्हणजे शास्त्रीय राजस्थानी डिझाईन.
आकारांबद्दल बोलायचे तर युनिट बाहेर आणि बाहेर 6 फुटांपेक्षा थोडे जास्त आहे. मागची उंची 3.5 फूट आहे, पुढची दोन पाठी 2.5 फूट आहे. खुर्ची बाहेर आणि बाहेर आहे 3 फूट. विश्रांतीची परिमाणे समान आहेत. डिझाईन, नक्षीकाम, काम आणि फिटिंग. हल्सवरील युनिटमध्ये तुम्हाला दिसणारे वक्र, हे सर्व वक्र आणि नंतर आतील कोरीवकाम नेहमीच्या सोफा सेट्सपेक्षा खूप वेगळे असते आणि तुम्ही ते जिथे ठेवता तिथे तुम्हाला लुक आमच्याकडे असलेल्या सोफा सेट्सपेक्षा खरोखर वेगळा दिसतो.
मी तुम्हाला हे युनिट मागे देखील दाखवतो.
येथे या युनिटचा मागील भाग आणि बाजूचे दृश्य देखील आहे. त्यामुळे पूर्णपणे कोरलेले 360 अंश कोरीव युनिट आणि तुम्ही ते जिथे ठेवाल तिथे तुम्हाला सोफा सेट जे देतात त्यापेक्षा खूप वेगळे लुक दिसेल. हा संच जयपूर, राजस्थान येथे जात आहे आणि आम्ही भारतात आणि भारताबाहेरही सर्वत्र वितरित करतो. हा रंग थोडा गडद आहे. जर तुम्हाला तो नैसर्गिक सावलीत हवा असेल तर मी तुम्हाला पूर्वी दाखवलेल्या रंगाप्रमाणेच हा रंग तुम्हाला मॅट फिनिशमध्ये हवा असल्यास केला जाऊ शकतो, जो करता येईल. किंवा तुम्ही सोने, चांदी, champagne, dual shade, triple shade यासारखे रंग घेऊ शकता. इतक्या वर्षात आम्ही अनेक रंग विकसित केले आहेत. सोफा सेटसाठी आम्ही आधीच 100 आणि 50 पेक्षा जास्त डिझाईन्स बनवल्या आहेत आणि आमच्या वेबसाईटवर ते दृश्यमान आहेत. आम्ही आधीच विकसित केलेली श्रेणी तुम्ही पाहू शकता आणि मला खात्री आहे की तुम्हाला इतर कोणत्याही पोर्टलवर सापडणार नाही. शोरूम्स विसरा, कारण त्यांच्याकडे 2 किंवा 3 किंवा 5 किंवा 10 डिझाईन्स फारच कमी असतात. पण ज्या प्रकारची श्रेणी आम्ही आधीच केली आहे आणि जी डिझाईन्स आम्हाला दररोज मिळत आहेत ती टर्की, इजिप्त, इटली येथून मिळत आहे आणि चीनकडून काही डिझाईन्स आणि आम्ही ते समान रंगांमध्ये, समान डिझाईन्समध्ये, फॅब्रिक्समध्ये बनवत आहोत आणि आम्ही जगभरात वितरित करत आहोत. शाही सेटबद्दल आणखी एक मनोरंजक गोष्ट म्हणजे बोलस्टर सेटअप. बहुतेक शाही सेटअपमध्ये, अगदी गुजराती लग्नांमध्ये आणि मराठी लग्नांमध्येही तुम्हाला हा शाही सेटअप एक मजबूत संकल्पना असलेला आढळेल आणि ही गोष्ट मुख्यतः शाही बैठक संकल्पनेशी संबंधित आहे.
त्यामुळे तुम्हाला आमच्या वेबसाईटवरून, आमच्या वेबसाईट बाहेर आवडणारी कोणतीही रचना जी घन लाकडात कोरलेली नाही, पूर्णपणे झाकलेली नाही, आम्ही ती बनवत नाही.
आणि तुमच्या आवडीच्या रंगात, कपड्यांमध्ये आम्ही ते बनवू शकतो आणि तुमच्या भारतात किंवा भारताबाहेर तुम्ही कुठेही असाल.
तुम्हाला आमचे काम आवडेल अशी आशा.
हे
क्राफ्टिंग आहे, कोणत्याही मशीनने केले जात नाही, सर्व हाताने केले जाते.
आणि अंतिम आउटपुट येथे आहे. तुम्हाला काही प्रश्न, टिप्पण्या, फीडबॅक किंवा किंमत असल्यास नंबर येथे आहे. Phone, WhatsApp, Telegram, Instagram, Pinterest. तुम्ही सोशल मीडियावर कोणतेही पोर्टल पाहत असाल तर आम्ही तिथे उपलब्ध आहोत.
तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. धन्यवाद.